फक्त हिंदू समाजावरच करायचा जे नियम तुम्ही अन्य धर्मीय लोकांना लावता तेच नियम आमच्या हिंदू समाजाला पण लावा एवढी सरळ सोपी मागणी आहे एवढं सरळ सोपं आमचं म्हणणं आहे आणि ते तुम्ही अगर करत नसाल तर मुळामध्ये तुम्ही आमच्या हिंदुत्वादी सरकारचं नाव खराब करतात मी काय सगळ्याच अधिकाऱ्यांना तिथे इशारे देत बसत नाही डिपार्टमेंटमध्ये चांगलेही अधिकारी आहेत पण ज्या डिपार्टमेंटचं नेतृत्व आमच्या आदरणीय देवेंद्रजी करतायत आमचा हिंदुत्वादी विचाराचं सरकार आहे आणि हे काही मोजके अधिकारी अगर आमच्या डिपार्टमेंटचं आणि सरकारचं नाव खराब करत असतील तर त्याबद्दल तिचा तक्रार आम्ही आदरणीय देवेंद्र फडणवीसांना करणार आहोत जेणेकरून जो हिंदू समाजावर जो काय अन्यायाची भावना जी तयार झालेली आहे ते होता कामा नाही त्याची काळजी आम्ही आता या पुढे घेणार आहोत तुम्ही जे महाराष्ट्र घेताय मात्र उद्धव ठाकरे जे आहेत ते कोकणामध्ये दौऱ्यावर आहेत त्यांनी थेट टीका केली आहे की तुमचा जो भगवा आहे तो डागाळलेला आहे आणि खरा भगवा आहे तो आम्ही दिल्लीवर पडकवून त्याच्या मुळात धर्मांतर झालेला आहे त्याच्या नाव मुलगा उद्धव ठाकरे आहे त्याच्यात त्यांनी अन्य भगवाबद्दल तोंडात शब्द काढू नये त्याच्यात रक्त पण हिरव्या झालेलं आहे म्हणून तेवढं पण एक लक्षात नागपडा नागपाडा मध्ये जो नाग मंदिर आहे नागोबा तिथे एक तर हे लोक पूजा अर्चना वर्षभर करायला देत नाही यांचं म्हणणं आहे तुम्ही एकच दिवस करा बा मुद्दा म्हणजे त्या मंदिराच्या अवती हे लोक सर्रात मी विकत आहेत आता ही परवानगी दिली कोणी मंदिराच्या परिसरामध्ये अगर सरास तुम्ही गौमास अगर विकत असाल बीज देत असाल तर मग तिकडचा तो सीचा अधिकारी हा नेमका कोणाच्या दाड्या कुरवळतोय कुठल्या नियमाखाली त्यांना बीफची परवानगी दिलेली आहे उद्या अगर ते त्याच्यावर बोट ठेवून अगर कायदा आणि सुव्यस्था खराब झाला खराब झाली मग कोण जबाबदार असणार म्हणून हा विषय जो आमच्या नजरेसमोर आलाय तो मी बोलून दाखवलेला आहे आता यापुढे संबंधित अधिकाऱ्यांवर काय कारवाई होतात हे पाशिर्वादा हे आता आम्हाला शोधायला लागेल ना की प्रशासनामधला औरंगजेब कोण खर कोण या अशा हिरव्या साप वळवळण्या हिरव्या सापांना ताकद देत आहे इथे तुम्ही सर्रास हिंदू समाजात साधं हे जे घंटानाथ आरती झाली हे वीस दिवसापासून बंद आहेत का कोणीतरी त्या मोहम्मद अली रोड किंवा नळ बाजारातून तक्रार केली म्हणून त्यांच्या बापाची मुंबई तुमचे आदर सगळ्या पाच पाच वेळा बोंगे व्यवस्थित वाचतायत तिथे हायकोर्टचा ऑर्डर पण तुम्ही पाळत नाहीये मग इथे हिंदू समाजावर अन्याय का हाच तर मला साधा प्रश्न आहे सर्व धर्म समावाचा ठेका फक्त हिंदू समाजाने नाही घेतलाय